So hey what's up guys, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल.
हो माय कॉलेज घरी यायचा पेशंटला
So guys, good morning. इथे घरात लपडे झाले सकाळ सकाळच. बघू शकता दादा पिसाळलेले आहे, पप्पा थोडे पिसाळलेले आहेत, मम्मी मजा घेत, दीदी चिराकलेली आहे. तर चाललो भाई कॉलेजला. यो पण चिराकलेला थोडासा, कारण की नापास झाले 15वीला 3 फेऱ्या. तर साहेबांना उचलतो येता का पप्पा कॉलेजला? तर गाईज चाललो कॉलेज, गाडी म्हणजे तू चालणार का मी चालणार? सो गाईज चाललो कॉलेजला, काय ना. सो गाईज नको असं तर बघता येतं कोणतरी इंडियाचा दिसत नाही कोण आपला वलकीचा कोणीच नाही भाई, सगळं नवीन नवीन दिसतात.
तुला हसू येते.
आणि आता <coughs> बसल्यावर हे नाही लोक बघतान, तुला तर माहितीच ना कोण खेळतं. ही पण इथंच बसले, तुला तरी माहिती आहे कोण खेळतं? अरे चाललंय भाई काहीतरी समजा ना कोण खेळतं ना कोण ना कोण ना भाई, नवीनच सगळं सगळं नवीन प्लेअर आहेत. तुला माहिती आहे? तुला मान आलतो
ती नेट लावली आहे ना म्हणून का दिसत नाही.
नाही बाहेर तरी कुठे सण लेक्चर झालं नाही तर बसल्यावर जाम कंटाळा आले. बघू पुढचा विषय काय, कॉलेजशी निघलो बघू. मग आलो कॉलेजशी आणि फेस्टिवल आलतो, कारण की चालले होतो आई मॉलला, मॉलमध्ये पिक्चर बघायला. कोणता तर भाई त्याला छावा बघायला इच्छा होती जाम दिवस, म्हणजे आल्या दिवशी यायच्या आधीपासून इच्छा होती का हां यो पिक्चर बघायला जाईन. ताई आता चाललं मी, पप्पा मम्मी आणि दिदी, दादा वाटतं उद्या चालले. तर मी इथंच थांबलो, पप्पासाठी खारघरला जायचं आहे, तिकीटच भेटलं नाही. आणि परवाच्या दिवशी त्याच्या आदल्या दिवशी 19 18 तारखेला तिकीटं बुक केली होती. आजची म्हणजे 2 दिवस आधीची तिकीटं 18 तारखेला बुक केली, कारण की तिकीटच नव्हती. तर पप्पा येतात मी प्लसची. आणि भाई मी खरोखर सांगतो पिक्चर बघा, कारण की आपले संभाजी महाराजांच्याबद्दल हा पिक्चर आहे, त्यांची हिस्ट्री आपल्याकडे कधी पोचलीच नाही, कुठल्या वहींना कुठल्या पुस्तकांना काय ना, म्हणून सांगतो तो पिक्चर बघा. आणि असा कसा विषय माहिती आहे काय, जेव्हा आपले रील्स बिल्स रील्स तर पिक्चर नवीन आला त्या रील्स येतील, काय दुसरा नवीन आला तर मग माझ्याला इन्स्टाला फीडला महाराजांच्या रील यायच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या, मी बघत नसेल. मी ठरवलं भाई थिएटरला जाऊन बघन बरं, आता बघून बरं थोडा लीक भेटेल, मग मजा येणार पिक्चर बघायला. मग आता चाललं थिएटरलाच पिक्चर बघायला. नंतर पिक्चर बघून सांगतो कसा एक्सपिरियन्स होता पिक्चर. भाई बघायच्या आधी सांगतो लय भारी पिक्चर आहे आणि आपले महाराजांची हिस्ट्री येतात, तुम्ही बघाल तुम्हाला समजेल. दुसरं कुठला पिक्चर बघा नका बघू, हा पिक्चर तुम्ही बघाच बघा, माझ्या म्हणण्यानंतर एक नंबर पिक्चर आहे बादशाह. तर बघून आल्यावर काय विषय चालल्यावर तिकडेच पप्पाच येतात, मला बघून झाल्या सांगतो कसा पिक्चर आहे.
मजा येईल. चला जाऊ आता छावा बघायला. काही आता पप्पा आली आणि चाललो भाई. कुठं चाललो तिथे सांग नाही जसं कुठं आले आपण.
आम्ही चाललो पिक्चर बघायला.
कोणता पिक्चर?
छावा.
मावा.
छावा.
म्हटलं मावा.
ना.
छावा छावा.
आई त्याचं काहीतरी आई घालते का असतं.
आईस काला असतं काळांचे काळांचे.
ते बोला टिकवून ती तिचा म्हणणं असं आले म्हणा का विचारता का बोलायला काहीतरी मग.
पिक्चर बघायला चालल्या हो. मग इसरायला नको हा पोरे.
पिक्चर कोणचा?
छावा.
कोणचा?
कोणतं?
माझा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी
संभाजी महाराजांचा.
असं बोल ना जरा.
महाराजांचा. मग
हा.
ना माहित तर काल छावा छावा करते.
मला तो फुगा पाहिजे. मला बाबा, मला फुगा पाहिजे तो
छत्रपती संभाजी महाराज की जय.
नाही.
जे.
द्या.
तुझ्या आला बालिश आहे.
कितना करे?
बाबा.
नाही चाहिए, नाही चाहिए.
तीन कोणला दादाची माझ्या पोरानं
घ्या.
काला.
आली.
180 रुपयाले.
मग 180 फुगायचे. नवऱ्याला सांग तुझ्या लगीन झाल्यावर.
नको.
100 रुपयाले दे.
काही ना बाई, बाहेर गेलं मग 180 ला फुगे घ्यायचं रे काय.
100 रुपया.
पाठीमागे काय सांगा तिला.
जर ग.
नाही असं फुटल.
ए ते दे मावशी. आई 100 रुपये पटकन.
माझ्याकडून 100 रुपये.
बालिश आहे दुसरा अजून के.
बालिश.
थांब सोड बघू.
180 रुपये सांगत, 100 रुपये दिला. बालिश बुद्धी आहे.
बाई बघला 180 फुगा आम्ही 100 रुपये घेतला. तुम्ही कमी पैसे जास्त ना बार्गेनिंग स्किल भाई जाम.
बार्गेनिंग.
मी काय म्हणतो आंबे पिक्चर तुम्ही बघले का थोडा तरी काहीतरी असं म्हणजे पिक्चरच्या बद्दल?
ही लहान पोर बघा हा? ही लहान पोर बघ छोटूशी. पिक्चर बघायला ना, पिक्चराच्या बद्दल ऐकले.
मग तेच ऐकले का, बघले का इंस्टावर काय बघले का तुम्ही?
ऐक ना, ऐकून चालले हो.
ऐकून चालले का?
गाईज, याला तीन लाईक.
फक्त एक छोटासा छोटासा हे बघलेला जी महाराजांची नख उपटत तो एकच नख फक्त बघलेला बस.
एक ट्रेलर.
बाकी ना काय बघला तो पण औषध.
मी एकच बघला.
मी काय बघला बाप्पा?
पप्पाने जाम बघला.
अफजल खानाच्या छातीने लात मारली तो.
अफजल खानाचे
हा तो बघला.
तो बघायचा आहे म्हणा.
म्हणून तोच बघायचा कसला उडतोय एक लातीन तिकडं पार आर पार.
गाईज, हे बघा, या फुग्यान तीन लाईट आहेत. एक, दोन, तीन.
वा.
सर रे जपानी भावल्या चल.
जपानी. आमच्या गाडीत बसा मग पप्पा सांग, पप्पा किती
जपानी बावल्या,
यांनी कपडेच बोलला.
कोणची नावं घेतात ना ते तुम्हाला समजेल. पप्पा कोणची किती नावं घेतात ऐका ना.
पहिला नाव झाला जपानी भावला.
जपानी बावला.
तिसरा झाला यो.
तवा.
पहिला चायना, दुसरा यो बोलला पाकिस्तानी आणि तिसरा जपानी.
हा.
पाकिस्तानी बोललो तो. तर काय
पप्पा दुसरा.
म्हणा फुगायतले
मार कशाला फोडला असतो घर. मम्मी सांग ना, खराब करील.
लाइटिंग बालिश.
चकुल्याला देऊ देऊ.
हा चकुल्याला then मी ना, चकुल्याला then.
नको नको. चकुल्याला ठेवायचं नको बांगड्या.
तर काहीच चाललो पिक्चर बघायला. चला जाऊ.
महाराजाधिराज छत्रपती संभाजी महाराज.
सो गाईज, जस्ट पिक्चर संपला आणि शब्द नाहीत भाई असं बोलायला माझ्याकडे. एवढा भारी पिक्चर आणि लास्टला जो अर्धा पाऊण तासाचा सीन आहे तो बघून भाई शपथ मी रडलो इथं. जो महाराजांच्या सोबत झाला तो बघून अक्षरशः माझ्या डोळ्यात एवढा पाणी आला ना, शपथ सांगतो मी रडलो जाम बेकार. असं म्हणजे आपले लागलं, आपला थोडा जर लागला तरी आपल्याला त्रास होतो. ते लागलं त्याच्यावर मीठ टाकला, नंतर भाई नखं उपटली, महाराजांचे डोळे काढलं. एवढा भाई असं बघून असं वाटला ना, म्हणजे असं सांगू नाही शकत भाई. शपथ एवढा बेकार वाटला ना महाराजांचं बघून. असा असं महाराजांचा दाखवीत ना, महाराजांना म्हणजे पाठवून दाखवीत असं महाराजांच्या पाटणं वार झालेले, डबल महाराजांचे डोळे दाखवलं ना काढणं, ते वार झाले तेव्हा मीठ लागलेला तो असा म्हणजे असं वाटतं माझ्या लावला झोंब होता असा. शपथ सांगतो काही बोलू नाही शकत, एवढा असा भारी पिक्चर आहे ना. आणि लास्टला तुम्ही बघाल ना अक्षरशः रडाल, असा लास्टचा सीन आहे. काय बोलू मला सुचना भाई, पण नो वर्ड्स भाई. महाराजांसोबत जो घडले म्हणजे जो जुलूम काय बोलू आता खरं मला समजेना, शब्द नाहीत भाई, शपथ माझे शब्द नाहीत. तुम्ही बघा भाई, बघा आपला थोडासा जसा कसा लागला ना असा हाताला तरी आपल्याला किती त्रास होतो. आणि महाराजांसोबत एवढा काय झाला तरी महाराजांनी आना ना उन्हा केला. आपला असं जरा जरा बोट तरी आपला ना तरी आपलं असं असं वाटतं हा आना उगारत फिरतो आपण, आपल्या हातावर कोणी पाय ठेवला तरी आपण आना उगारत फिरतो. महाराजांसोबत एवढा काय कोणी केला नाही. शपथ सांगतो भाई, बघा समजेल आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचा सोबत काय घडला, कसा काय झाला. शपथ भाई जीवाला लागला पिक्चर तो. लास्टचा सीन बघून मी रडलो नाही एवढा. यांना विचारतो कसा वाटला यांना, शपथ बघा भाई कसा वाटला,
पिक्चर जाम भारी होता. लास्ट सीन बघून अंगाला काटा आला. जाम भारी पिक्चर होता, मस्त वाटला.
कसा होता पप्पा? एक नंबर. बस
1% चार्जिंग तरी फोन वापरतो.
गाईस किती चार्जिंग लावायला टाईम नव्हता.
1% चार्जिंग.
मी जेव्हा स्टार्टिंग पिक्चर बघायला लागलो अंगाला काटा बिटा, अंगाला काटा काय येत. नंतर भाई जर लास्ट सीनाला जेव्हा औरंगाने महाराजाला पकडला त्यानंतर असं मी भाई डोळ्याचे पाणी म्हणजे असा सुरुवात झाली. महाराजाचे वार बघून ना अक्षरशः मनाला लागलं ते आपल्या, असं वाटतं माझे माझे बाहेर झाले तर असं जसं वाटवतं मला तिथं पिक्चर बघताना, जाम वाईट झाला. तर झाला बघितला, मम्मीला विचारू कसा वाटला, कसा वाटला, कसा वाटला, कसा वाटला पिक्चर?
क्या हुआ? एक नंबर.
लास्ट सीन बघून काय वाटलं?
रोना आ गया, रो रही थी मैं.
गाईज बघा,
असा सीन म्हणजे एकदम असा काटा येतो अंगावर, डेंजर.
काटा जसं बघूनच वाटतं ना की
मी तर 2-3 क्षण डोळं बंद केलं, बघलंच ना, हिंमत ना आली बघायची.
ना भाई, तुम्ही बघाल तेव्हा तुम्हाला इतिहास समजा, कारण की महाराजांचा इतिहास आपल्याकडून लपवला गेलेला आहे. तो शिवाजी महाराजांचा असो किंवा संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याकडून लपवला गेलेला आहे. आता असं पिक्चर आलं तर आपल्याला समजेल इतिहास काय नक्की झाला. बघा भाई पिक्चर, पिक्चर बाकी सगळं भारी, फक्त लास्टच सीन मला आवडलं ना, कारण की तो महाराजांसोबत घडला त्यामुळं.
हा, तो पण होता, पण
बाकी मला बिलकुल आवडलं ना. 41 दिवस महाराजांना उभा ठेवलेला असाच बांधून.
काय नाही आवडला.
लास्टचा सीन
लास्टशी समजलात ना तू.
तो म्हणजे समजला ना, म्हणजे तो महाराजांच्या ह्याच्यावर त्यांच्यावर हे केला सगळा.
दाखवलं ना, 41 दिवस महाराजांना असं बांधून ठेवलेला, असे उभंच 41 दिवस.
बांधून तो त्यांचा होतो.
बांधून ठेवलं दाखवलं रे, पण ते लासा सीन जो तो कोणालाच समजलं ना लासा सीन.
हा म्हणजे मेलेला ना दाखवलं जसं महाराजांना दाखवलाच ना म्हणजे असा.
तो सीन दाखवला शेवट.
आणि त्या औरंगाने शपथ घेतली ना, तो सगळं आवडलं.
तो मेला, तिने आईला आवाज दिला होता त्याच्या.
हां,
हा, तेव्हा
तर गाईज जाम छान आहे, फक्त तो लास्ट सीन लागला इथं.
पण येतं का नाही?
येते का नाही?
बघा इतिहास समजेल आपला, बघितला आवडला तुम्ही पण बघा, बघा म्हणजे बघाच बाई. तर आम्ही चाललो आता घरी.
चौथ्या
सो काही पिक्चर तर बघला, झोपायला मग नाही ना, भूक लागलेली पिक्चर बघायला, पण जेवायला आलो. कुठं आलं मातोश्री?
तवा.
तव्याला भाजी खायला.
गुरुवार आहे आज. ही भाजी नाही वाटावं ना बघून डबका कसले असं सांबाराने वाट लागली.
भाजीचं
गुरुवार आहे, गुरुवार.
सो गाईज दिसतं का काळं असा
गोरा आहेस, काला दिसाला.
आलं आता पण जेवायला. आपली भाजी मागवले, इच्छा ना
इच्छा खाऊ का
खाना तो पडेगा.
आणि भावा शिमला बघतो, कसला शिमला आले बघतो,
बाव्या तुला शिमला आले.
त्याला पट्ट म्हणून.
डबका आले डबका.
मला टॅमॅटो आले.
गाईज आता जेवतो मस्त गरम गरम, आपण बघू शकतात, जेवून घेतो.
टॅमॅटो शिमला.